नमस्कार, मी vinod rathod. आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्याला चालू घडामोडी एम सी क्यू दोन हजार चोवीसचे जे काही महत्त्वाचे चालू घडामोडी प्रश्न उत्तर आहे त्यांच्यावरती चर्चा करायची आहे. जसं की अपकमिंग ज्या काही परीक्षा आहेत त्या सगळ्या परीक्षांना उपयुक्त आहे. राज्यसेवेची परीक्षा असेल, कंबाईनची परीक्षा आहे, पोलीस भरतीची परीक्षा आहे, बाकी काही सरळ सेवा परीक्षा आहे, या सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त असा आज एम सी क्यूवरती आपल्याला चर्चा करायची आहे. चालू घडामोडीवरती शेवटपर्यंत लेक्चर बघा, जेणेकरून तुम्हाला याचा नक्कीच परीक्षेमध्ये फायदा होईल. बघा, चालू घडामोडी एम सी क्यू याच्यावरती आपल्याला चर्चा करायची. पहिला प्रश्न आहे आजचा, पहिला प्रश्न, स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस म्हणून ओळखला जाणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जगातील सर्वात उंच पुतळा कोणत्या राज्यात उभारण्यात येणार आहे? तर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जगातील सगळ्यात उंच पुतळा आहे. त्याची उंची जी आहे ती उंची आहे दोनशे सहा फूट, ही याची काय आहे उंची आहे. जगातील सगळ्यात उंच हा पुतळा आहे. मग हा कोणत्या राज्यामध्ये आहे असा प्रश्न आहे, तर आंध्र प्रदेश या राज्यामध्ये हा पुतळा आहे. तीन नंबरचं याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश. चला पुढच्या प्रश्नाकडे आता आपण वळूया. नेक्स्ट नंबर दोनचा क्वेश्चन आहे, I C C पुरस्कार दोन हजार तेवीसमध्ये सर्वोत्कृष्ट पुरुष cricketer of the year, cricketer पुरुष क्रिकेटर ऑफ the year हा पुरस्कार कोणत्या खेळाडूला देण्यात आलेला आहे? पुरुष पुरुष क्रिकेटर, तर याचं नाव आहे पॅट कमिन्स. पॅट कमिन्स. आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये पॅट कमिन्स कोणत्या देशाचा खेळाडू आहे ते सांगायचं. क्रिकेट सांगितलं की सगळ्यांना उत्तर देता जाईल. लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. नेक्स्ट तीन नंबरचा प्रश्न, सोळाव्या वित्त आयोगाच्या सचिवपदी कोणत्या व्यक्तीची निवड करण्यात आलेली आहे? सोळाव्या वित्त आयोगाच्या सचिवपदी कोणत्या व्यक्तीची निवड करण्यात आली? रिसेंटली सोळाव्या वित्त आयोग स्थापन झालेला आहे. दोन हजार सव्वीस ते एकतीस त्याचा काय आहे कालावधी आहे. दोन हजार एकतीस ते दोन हजार सव्वीस ते एकतीस त्याचा कालावधी आहे. दोन हजार सव्वीस ते एकतीस त्याचा कालावधी आहे. याचं हे सचिव आहे ते सचिव कोण आहे? ऋत्विक पांडे हे काय आहे याचे सचिव आहे. पाच वर्षासाठी राष्ट्रपती वित्त आयोगाची नेमणूक करतात दोनशे ऐंशी कलमानुसार, आणि राज्य वित्त आयोगाची सुद्धा नेमणूक राज्यपाल करत असतात. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये राज्य वित्त आयोगाची स्थापनाही झालेली आहे. वित्त आयोगाचं काम असतं मित्रांनो राज्य आणि केंद्रामध्ये करांची विभागणी करणे, हे वित्त आयोग फायनान्शियल कमिशनचं काम असतं. चालेल, आता पुढे बघू आपण चार नंबरचा प्रश्न, ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीस याबद्दल ह्या जोड्या लावा आहे ते आपल्याला बघायच्या आहे. योग्य जोड्या लावा कोणत्या कोणत्या आहे की ऑस्कर पुरस्कार याबद्दल. सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपट आहे the zone of interest.
The zone of interest. त्यानंतर सर्वोत्कृष्ट अभिनेता जो आहे, सर्वोत्कृष्ट अभिनेता तो आहे सिलियन मर्फी. सिलियन मर्फी सर्वोत्कृष्ट अभिनेता आहे. सर्वोत्कृष्ट चित्रपट जो आहे, सर्वोत्कृष्ट चित्रपट तो आहे ख्रिस्तोफर नोलन. हे सर्वोत्कृष्ट काय आहे चित्रपट. आणि दिग्दर्शक आहे ओपनहायमर. हे काय आहे? दिग्दर्शक आहे ओपनहायमर. ओके, सॉरी, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. सर्वोत्कृष्ट चित्रपट जो आहे तो ओपनहायमर आहे सर्वोत्कृष्ट चित्रपट, आणि दिग्दर्शन आहे दिग्दर्शक ख्रिस्तोफर नोलन. नोलन हे काय आहे? दिग्दर्शक आहे. तिथे करेक्शन करून घ्या. ही आहे ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीसची योग्य जोडी. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये राष्ट्रीय शौर्य पुरस्कार प्राप्त आदित्य ब्राह्मणे कोणत्या जिल्ह्याचा आहे? आदित्य ब्राह्मणे, तर आदित्य ब्राह्मणे आहे नंदुरबार जिल्ह्याचा आहे आदित्य ब्राह्मणे. त्यांना राष्ट्रीय बाल शौर्य पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघू कोणता आहे तो. भरपूर महत्त्वाचे महत्त्वाच्या प्रश्नावरती चर्चा करायची आपल्याला. नेक्स्ट प्रश्न क्वेश्चन आहे, प्रजासत्ताक दिन दोन हजार चोवीस कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षांना आमंत्रित करण्यात आले होते? सव्वीस जानेवारीला कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष आलेले होते? तर फ्रान्स या देशाचे राष्ट्राध्यक्ष आलेले होते इमिओल मॅक्रॉन हे या देशाचे राष्ट्राध्यक्ष आलेले होते. इमिओल मॅक्रॉन फ्रान्स या देशाचे राष्ट्राध्यक्ष. याच्यावरती सुद्धा प्रश्न हा नेहमी येत असतो. नेक्स्ट सातवा प्रश्न, प्रजासत्ताक दिन सोहळा दोन हजार चोवीस हवाई दल संरचनात तुकडींचे नेतृत्व कोणत्या महिलेने केलेले आहे? तुकडीचे नेतृत्व कोणत्या महिलेने केलेले आहे असा हा प्रश्न आहे. तर ऑप्शन आहे सुमी सुमिता यादव, रश्मी ठाकूर, कीर्ती रोहिल, प्रीतिती अहलुवालिया. तर याचं योग्य उत्तर आहे रश्मी ठाकूर. याचं योग्य उत्तर आहे रश्मी ठाकूर. ओके, रश्मी ठाकूर याचं योग्य उत्तर आहे दोन नंबरचं. नेक्स्ट, बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथील भव्य श्रीराम मंदिर सोहळा पंतप्रधानांच्या हस्ते पार पडला. रामलल्ला यांच्या मूर्तीचे शिल्पकार अरुण योगीराज कोणत्या राज्यातील आहे? आंध्र प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश. कोणत्या राज्यातील आहे असा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे कर्नाटक राज्यातील आहे. ते कोणत्या राज्यातील? कर्नाटक राज्यातील अरुण योगीराज, कर्नाटक राज्यातील. नेक्स्ट, देशातील सर्वात लांब सागरी सेतू नावा शेवा शिवडी याला कोणत्या व्यक्तीचे नाव देण्यात आलेले आहे? नावा शेवा शिवडी अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव देण्यात आलेलं आहे. देशातील सर्वात लांब नागरी सेतू. नेक्स्ट, दोन हजार चोवीसचे पद्म पुरस्कार एकूण किती व्यक्तींना जाहीर करण्यात आलेले आहे? पद्म पुरस्कार एकूण किती व्यक्तींना जाहीर करण्यात आले? तर एकशे बत्तीस व्यक्तींना पद्म पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहे. मग कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे तुम्ही की भारतरत्न एकूण किती व्यक्तींना देण्यात आलेले आहे दोन हजार चोवीसमध्ये, हे कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर तुम्ही मला सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, अकरा नंबरचा, स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस नुसार भारतात कोणते राज्य सर्वात स्वच्छ ठरलेले आहे? स्वच्छ सर्वेक्षणनुसार कोणते सर्वात स्वच्छ ठरलेले? याच्यामध्ये नंबर एक आहे महाराष्ट्र, नंबर एक, दोन नंबर आणि तीन नंबर, दोन नंबर मध्य प्रदेश, तीन नंबर छत्तीसगड. चला पुढचे प्रश्न बघूया आपण, काही महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून सगळे. दोन हजार तेवीस या वर्षीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणा जाहीर झालेला आहे? सगळ्यांना माहिती आहे, अशोक सराफ अभिनेता यांना जाहीर झालेला आहे. फेमस प्रश्न आहे, नक्कीच याच्यावरती येईल. गुजरातमधील गांधीनगर येथे पार पडलेल्या दोन हजार चोवीसच्या एकोणसत्तरव्या फिल्मफेअर सोहळ्यात सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता ठरला आहे? फार प्रसिद्ध चित्रपट आहे ट्वेल्थ फेल, बारावी नापास. सगळ्यांनी बघितलं असेल, बघितलं नसेल तर बघून घ्या, नक्कीच एम पी एस सी करायला तुम्हाला ऊर्जा निर्माण होईल. नेक्स्ट, ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार चोवीस स्पर्धेतील महिला गटातील विजेती अरिना सबालेंका कोणत्या देशाशी संबंधित आहे? अरिना सबालेंका तर बेलारूस ह्या देशाशी ती संबंधित आहे, ह्या देशाची ती खेळाडू आहे, बेलारूस ह्या देशाची खेळाडू आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पंधरा नंबर, दोन हजार चोवीस मध्ये सर्वोच्च न्यायालय आपला अमृत महोत्सव साजरा करत आहे, तर सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? सर्वोच्च न्यायालयाची स्थापना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झालेली आहे आणि प्रत्यक्ष सर्वोच्च न्यायालयाच्या कामकाजाची सुरुवात अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला कामकाजाची सुरुवात झालेली आहे. कामकाजाची सुरुवात प्रश्न याच्यावरती सुद्धा येऊन गेलेला आहे अठ्ठावीस जानेवारीवरती. उत्तर आहे याचं सव्वीस जानेवारी, सर्वोच्च न्यायालय सुप्रीम कोर्ट. दोन हजार चोवीस पर्यंत किती राज्यांमध्ये भाजप आघाडी सत्तेत आहे? किती राज्यांमध्ये भाजप आघाडीमध्ये सत्तेत आहे? तर पाच राज्यांमध्ये भागड भाजप सत्तेत आहे, पाच राज्यांमध्ये. ते मा पाच राज्य कोणते कोणते बघा, मेघालय, सिक्कीम, बिहार, महाराष्ट्र आणि नागालँड. मेघालय, सिक्कीम, बिहार, महाराष्ट्र आणि नागालँड हे काय आहे ते पाच राज्य आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, राज्य क्रीडा दिवस कधी साजरा केला जातो? राज्य क्रीडा दिवस तर राज्य क्रीडा दिवस साजरा केला जातो पंधरा जानेवारी रोजी. कोणत्या दिवशी? पंधरा जानेवारी. आता पंधरा जानेवारी काय आहे? तर खशाबा जाधव यांचा जन्मदिवस आहे. ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक पहिले पदक मिळवलेले एकोणीसशे बावन्नमध्ये ऑलिम्पिकची स्पर्धा होती, हेलसिंकी या ठिकाणी स्पर्धा होती, तर त्यांनी वैयक्तिक पहिलं पदक मिळवलं, कुस्ती खेळता खेळत होते ते कुस्ती, खशाबा जाधव यांच्या जन्मदिनानिमित्त पंधरा जानेवारी हा राष्ट्रीय सॉरी राज्य क्रीडा दिवस म्हणून साजरा केला जातो. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्य सरकारने कोणत्या शस्त्रास राज्यशस्त्र म्हणून घोषित केले आहे? फार प्रसिद्ध आहे दांडपट्टा, मागे सुद्धा आपण बघितलेलं होतं. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून कोण कोणाच्या अध्यक्षतेखाली पाठपुरावा समिती स्थापन करण्यात आलेली आहे? तर रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली. मग मला सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये एकूण अभिजात भाषा आज किती आहेत हे तुम्ही मला सांगायचे. राज्यघटनेच्या बावीस भाषा आहेत ते उत्तर नका देऊ, अभिजात भाषा नाही तर बावीस उत्तर देणार तुम्ही, किती आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायचं आहे. ज्ञानेश कुमार आणि सुखवीर संधू यांची कोणत्या आयोगाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे? केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अध्यक्षपदी यांची निव निवड केलेली आहे. केंद्रीय निवडणूक आयोग कोण? तर सुखवीर संधू आणि ज्ञानेश कुमार. पुढचा प्रश्न, ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार तेवीस हा गुलजार आणि रामभद्राचार्य यांना विभागून देण्यात आला. हा कितवा पुरस्कार होता? मागे पण चर्चा केली, अठ्ठावन्न नंबरचा हा पुरस्कार आहे. कितव्या नंबरचा? अठ्ठावन्न नंबरचा पुरस्कार. याच्यावरती मागेही चर्चा आपली झालेली होती. ज्ञानपीठ पुरस्कार हा किती भाषांसाठी देण्यात येतो? हा एकूण तेवीस भाषांसाठी देण्यात येतो, कारण की भारतीय राज्यघटनेच्या भाषा आहे तुमच्या बावीस प्लस एक भाषा कोणती तर इंग्लिश, तर हे सगळे मिळून तेवीस भाषांसाठी हा पुरस्कार देण्यात येतो. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थेचा योग्य क्रम लावा. जगातील सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थेचा योग्य क्रम लावा. तर अमेरिका, चीन, जर्मनी, जपान, भारत. अमेरिका, चीन, जर्मनी, जपान, भारत एक नंबर त्याचा ऑप्शन आहे. अमेरिका, चीन, जर्मनी, जपान, भारत हे जगातील सगळ्यात मोठ्या काय आहे? अर्थव्यवस्था आहे. पुढचा प्रश्न, भारतीय क्रिकेटपटू शुभमन गिल ची कोणत्या राज्याच्या निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीसाठी स्टेट आयकॉन म्हणून निवड करण्यात आलेली आहे? स्टेट आयकॉन पंजाब ह्या राज्याने निवड केली. त्यांची चार नंबरचा ऑप्शन आहे पंजाब, शुभमन गिल. सार्वजनिक परीक्षा अयोग्य माध्यमांचा प्रतिबंध विधेयक दोन हजार चोवीस नुसार स्पर्धा परीक्षांमधील गैरप्रकार रोखण्यासाठी किती वर्षांचे तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली आहे? तर दहा वर्षाची तुरुंगवासाची शिक्षा ठोठावलेली आहे. समजा एखाद्याने गैरप्रकार केला फ्रॉड करून तर दहा वर्षाची शिक्षा आहे. भारतीय नौदलाने कोणते वर्ष नौदल नागरिकांचे वर्ष म्हणून जाहीर केलेले आहे? तर दोन हजार चोवीस हे नौदल नागरिकांचे वर्ष म्हणून जाहीर केलेले चार नंबरचा ऑप्शन आहे दोन हजार चोवीस. कोणत्या देशाने बावीस जानेवारी हा दिवस अयोध्या राम दिवस म्हणून घोषित केलेला आहे? तर कॅनडा या देशाने कॅनडा या देशाने दोन बावीस जानेवारी हा दिवस अयोध्या राम दिवस म्हणून घोषित केलेला आहे कॅनडा या देशाने.
नुकतेच निधन पावलेले मनोहर जोशी महाराष्ट्राचे कितवे मुख्यमंत्री, याच्यावरती पण चर्चा आपली झालेली होती. बारावे मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्यमंत्री होते, एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये ते मुख्यमंत्री झाले होते. याच्यावरती मागे पण चर्चा आपली झालेली आहे. पुढचा प्रश्न, जागतिक रंगभूमी दिन केव्हा साजरा केला जातो? जागतिक रंगभूमी दिन सत्तावीस मार्च रोजी जागतिक रंगभूमी दिन काय केला जातो? साजरा केला जातो सत्तावीस मार्च रोजी. शेवटचा प्रश्न आजचा, हा हा सुद्धा प्रश्न आता तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न. I P एलमध्ये सर्वाधिक धावसंख्या कोणत्या संघाने केलेली आहे? सगळ्यांना माहिती आहे, धावसंख्या सांगून देतो मी तुम्हाला किती केलेली आहे ते. धावसंख्या केलेली आहे दोनशे सत्याहत्तर. म्हणजे कोणत्या संघाने केलेली आहे? चार ऑप्शन तुमच्याकडे आहे, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे, म्हणजे कळेल मला शेवटपर्यंत खरं तुम्ही व्हिडिओ बघितला की नाही. जे जे प्रश्न विचारलेले आहेत ते सगळे कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. चालेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाच्या महत्त्वाच्या प्रश्नांवरती आपण चर्चा ही केलेली आहे. महत्त्वाच्या महत्त्वाच्या प्रश्नांवरती आपली ऑफलाईन क्लासरूम स्पेशल बॅच सुरू आहे नाशिकमध्ये. नाशिकमध्ये हा आपला पत्ता आहे, शुभम पार्क, देवांग डेअरीच्या वर, उत्तमनगर, सिडको, नाशिक, नवीन नाशिकमध्ये. याच्यामध्ये M P S C special batch आहे दोन हजार चोवीससाठी, नंतर सरळ सेवा स्पेशल बॅच आहे आणि T E T special batch आहे. ह्या सगळ्या स्पेशल स्पेशल बॅचेस आहे, ऑफलाईन क्लासरूम बॅचेस आहे. याच्यासाठी तुम्हाला इथे व्हिजिट करावी लागेल, ज्यांना क्लास लावण्याची इच्छा आहे ऑफलाईन त्यांच्यासाठी. बॅचेस दोन वेळेस आहे, सकाळी नऊ ते अकरा एक बॅच आहे आणि सायंकाळी सहा ते आठ आहे. ही सकाळी नऊ ते अकरा एम पी एस सीची बॅच आहे स्पेशल, आणि त्यानंतर सकाळी सहा ते आठ ही आहे टी ई टीची बॅच स्पेशल. म्हणजे ज्यांना हाही वेळ कम्फर्टेबल असेल किंवा नाशिकमध्ये ज्यांना शक्य असेल त्यांनी इथे येऊन प्रवेश घ्यायला हरकत नाही. इथे ऑफलाईन आपली बॅचेस ह्या सुरू आहेत. त्यानंतर आपण टेस्ट सिरीज सुरू केलेले आहे. टेस्ट सिरीज याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, टेस्ट सिरीजमध्ये एम पी एस सी कंबाईनच्या स्पेशल टेस्ट सिरीज सुरू केले. दहा टेस्ट आहे याच्यामध्ये, दहा टेस्ट. टी ई टीच्या आपण पेपर एक ची टेस्ट सिरीज सुरू केली, त्याच्यात पाच पेपर आहे आणि टी ई टी पेपर दोन त्याच्या पाच टेस्ट सिरीज, आणि पोलीस भरतीच्या वीस टेस्ट आहे, वीस टेस्ट. अशा चार प्रकारच्या टेस्ट सिरीज आपण सुरू केलेल्या आहे. मग आता टेस्ट सिरीज कुठून खरेदी करायचं? प्ले स्टोअरवरती जाऊन आपलं ॲप्लिकेशन आहे sahyadri institute nashik, हा लोगो आहे आपला, हे सर्च करायचं, प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं. ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला जे पाहिजे त्या टेस्ट आहे त्या तिथे तुम्ही खरेदी करू शकता. खरेदी केल्यानंतर तिथे पेमेंट केल्यानंतर तुम्ही पी डी एफची झेरॉक्स डाउनलोड करून झेरॉक्स तुम्ही काढू शकता. अशी सुविधा तिथे आहे. ह्या ज्या टेस्ट आहे यांच्यामध्ये तुम्हाला एक्सप्लेनेशन, आन्सर की संपूर्ण पद्धतीने दिलेला आहे. अशा पद्धतीच्या टेस्ट आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही डाउनलोड करून टेस्ट खरेदी करू शकता. आणि हा ऑफलाईन कोर्स आहे, ज्यांना कम्फर्टेबल असेल त्यांनी ऑफलाईनला इथे आलं तरी चालेल. मित्रांनो, फार महत्त्वाचे प्रश्न होते, आज आपण चर्चाही केलेली आहे. सगळ्यांना नक्की समजला असेल. व्हिडिओ कसा वाटला सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा, काही सजेशन असेल, काही प्रश्न असेल तेही तुम्ही विचारू शकता. ॲप्लिकेशनची जी लिंक आहे मी कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला देतो आणि तुम्हाला तिथून डाउनलोड करून तुम्ही टेस्ट खरेदी करू शकता. थांबू आपण आता. Thank you, thank you very much. धन्यवाद.